नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी आता अरविंद पार्क या ठिकाणी आहे. आता हा पाठीमागे रोड बघत असतील, या ठिकाणावरून सिव्हिलचे जे कामं करतात पॅसेंजर, ते या ठिकाणी येत असतात आणि आपण त्यांना सकाळीचं सोडून संध्याकाळी आपण त्यांना न्यायला येत असतो. आता 4:45 झालेले आहेत. हा तुम्ही पाठीमागचा भाग बघू शकता, हा अरविंद पार्क आहे आणि या ठिकाणी आपली रिक्षा लावलेली आहे. आपण आता थोडासा त्यांचा वेट करणार आहोत की आता बघू किती वेळात 5 वाजेपर्यंत येतात ते. 5 वाजेपर्यंत येतात आणि 5:10, 5, 5 या टायमापर्यंत ते येत असतात. आणि ते सिव्हिलचं म्हणजे ते जे बिल्डिंगची कामं वगैरे करतात ते सिव्हिल मजूर सकाळचे 9 वाजता अरविंद पार्क या ठिकाणी बिल्डिंगच्या कामं करता येत असतात आणि आपण त्यांना घेऊन येत असतो. आणि संध्याकाळच्या टायमालाही आपण त्यांना घेऊन बोईसर रेल्वे स्टेशन या ठिकाणी घेऊन जात असतो. आणि तिकडून आणताना बोईसरवरून ते अरविंद पार्क या ठिकाणी आणताना 20 रुपये शेअरिंग भाडं आहे स्पेशल, या 20 रुपये शेअरिंग भाडं आहे. आणि त्या ठिकाणावरून जर स्पेशल अरविंद पार्क या ठिकाणी जर आले तर कमीत कमी 80 ते 90 रुपये स्पेशल भाडं आहे या ठिकाणचं. या ठिकाणावरून पाचमार्ग 3.5 किलोमीटर आहे आणि पाचमार्गचं या ठिकाणावरून अरविंद पार्कवरून पाचमार्गचं कमीत कमी 20 रुपये भाडं आहे. आणि पाचमार्गवरून डमडमवाले जे बोईसरपर्यंत घेऊन जातात त्यांचं भाडं आहे 20 रुपये डमडमचं, म्हणजे ते 6 सीटचं परमिशन आहे, पण ते 10 सीट प्रत्येक गाडीत बसवत असतात. आणि प्रत्येक गाडीमध्ये जर 10 सीट बसले तर तुम्ही विचार करा ती 20 रुपयांनी त्यांची ट्रिप किती पडते. तर ते बोईसरपासून ते पाचमार्ग 8 किलोमीटर आहे आणि 8 किलोमीटरच्या अंतरासाठी 20 रुपये भाडे आकारत असतात डमडमवाले. आणि आमचे रिक्षाचालकही 20 रुपयेच घेतात, कारण की आम्हाला कशा पद्धतीने परवडतं म्हणजे आमच्याकडे CNG आहे म्हणून आम्हाला ते 20 रुपये भाडं परवडलं जातं. 8 किलोमीटर जायला फार वेळ लागतो आणि जास्त करून आमचे रिक्षा चालक त्या ठिकाणी फार कमी प्रमाणात जात असतात पाचमार्ग या ठिकाणी. पण आमचं जास्तीत जास्त शेअरिंग भाडं परनाळी ते पास्थळ नाक्यापर्यंत आहे. तर आता बघूया आपण ते सिव्हिल मजूर जे बिल्डिंगचे काम करतात कामगार, ते किती वेळाने येतात. तर आपण बघूया, थोडासा वेळ वाया घालूया आपल्या 10, 15, 20 मिनटं, तर थांबूया.